पावसाळा सुरू झाला की खेकड्यांना देखील सुरुवात होते. तर ही पावसातली पहिली खेकडी आणलेली आहे. तर काही जण ह्याला चिंबोरी देखील म्हणतात. तर कशी करायची ही खूप साध्या सोप्या पद्धतीने दाखवली आहे, परंतु तेवढी टेस्टी देखील आहे. तर चला मग थोडाही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आता इथे खेकडी छान अशी स्वच्छ करून घेतलेली आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल आहे तशा नांग्या आपण ठेवलेल्या आहेत. तसेच त्याचा जो पांढरा भाग असतो पोटाचा तो देखील आहे तसा ठेवलेला आहे आणि ह्या बारक्या नांग्या देखील आपण तशाच अख्ख्या ठेवलेल्या आहेत. आता सर्वात अगोदर आपण कुकरमध्ये एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. त्यानंतर आपण ही खेकडी त्यामध्ये घातलेली आहेत. आता मिस्टरांनी थोडी मदत केली आहे बरं का मला. तर ही खेकडी आता आपण ह्या तेलामध्ये घातलेली आहे. त्यानंतर एक चमचाभर इतकी हळद घालायची आहे. आता हे जे मिठातली खेकडी आहे ती सर्व मिस्टरांनी केलेली आहेत. तर बघा कशी केली आहेत. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहोत. अगदी छान असं 2 ते 3 मिनिटभर हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे थोडी वाफवून घ्यायच्यात आहे आपल्याला खेकडी. आता वाफवून म्हणजे थोडीशी परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी घालून कुकरला अगदी छान अशा 7 ते 8 इतक्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता जवळपास इथे एक तांब्याभर इतकं पाणी ओतलेलं आहे, जे खेकडी बुडेपर्यंत पाणी ओतायचं आहे आणि आता शिट्ट्या काढून घेणार आहे. आता मसाल्यासाठी खोबरं भाजलं आहे, लसूण घेतला आहे, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आल्याचा तुकडा हे सर्व पाणी टाकून आता आपण बारीक करून घेणार आहोत. आता कांदा कोरडाच भाजलेला आहे, तेल न घालता, आणि खोबरं गॅसवर भाजले. आता पाहू शकाल तुम्ही छान आपला मसाला देखील वाटून झालेला आहे. आता आपण कढईमध्ये एक 1.5 चमचा इतकं तेल घेणार आहोत. जास्त तेल घ्यायचं नाही आहे, कारण खेकड्याच्या जी आमटी असते, रस्सा भाजी असते, त्याला जास्त कट आणायचा नसतो, कारण तो रस्सा प्यायला खूप छान लागतो. त्यामुळे कमी तेलामध्येच ही भाजी बनवायची. आता तेलामध्ये आपण हा वाटलेला मसाला घातलेला आहे. आता 3 ते 4 मिनटं हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मीडियम फ्लेमवर. हा कच्चा मसाला थोडासा परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये हळदपूड घालणार आहोत. एक अर्धा चमचा इतकी हळदपूड घातली, अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे, 1 चमचा धना पावडर घातलेली आहे. त्यानंतर आपला जो मसाला आहे घरगुती मसाला, तो मी ते एक छोटी पळी घातला आहे आणि चवीनुसार मीठ. आता हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. आता 2 मिनटं तरी आपण हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, कारण जेवढं तुम्ही ह्या मसाल्याला जास्त परताल तेवढं रस्सा खूप छान होतो. तर अशा प्रकारे आपण हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल छान गोळा मसाला तयार झालेला आहे. आता ह्यामध्ये थोडंसं मसाल्याचं पाणी टाकून पुन्हा एकदा आपण मसाला व्यवस्थित शिजवून घेणार आहोत.
कारण मसाला शिजवण्याची ही एक खास ट्रिक आहे, पाणी टाकून मसाला व्यवस्थित शिजवून घेणे. आता मसाला परतून झाला आहे, यामध्ये हे खेकड्यांचं सूप आणि खेकडे आता आपण घालणार आहोत. तर चला मग मसाल्यामध्ये हे सूप आता ओतायचं आहे. आता सूप ओतल्यानंतर ह्याला छान खळखळून उकळी आणायची आहे. आता कुकरमध्ये ही खेकडी शिजवल्यामुळे व्यवस्थित अगदी शिजली गेलेली आहेत, त्यामुळे एक ते 4 ते 5 मिनटं इतका हा रस्सा छान उकळवून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मोठ्या गॅसवर छान ह्याला खळखळून उकळी आणायची आहे. पाणी जर तुम्हाला ॲड करायचं असेल तर पाणी गरम करून घ्यावे आणि नंतर यामध्ये ओतायचं आहे, कारण थंड पाणी ओतलं तर रश्श्याची चव जाते. तर पाहू शकाल तुम्ही मस्त असा रश्श्याला देखील कलर आलेला आहे. आणि हा रस्सा पावसाळ्यात जी खेकडं भेटतात त्यांचा हा रस्सा पिलाच पाहिजे, कारण असं म्हणतात की कंबरदुखीला वगैरे ह्याचं जे रस्सा असतो तो खूप चांगला असतो. तर नक्की करून बघा आणि नक्की रस्सा प्या, कसा झाला आहे मला नक्की सांगा. आणि अशा प्रकारे आपली खेकड्याची छान अशी मस्त चमचमीत भाजी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचा असाच सपोर्ट राहू द्या चॅनलला. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि कमेंट करत जावा. रेसिपी तुम्हाला आवडल्या तर प्लीज कमेंट करत जावा. आणि जर तुम्हाला अजून काही वेगळ्या रेसिपी हव्या असतील तर त्यादेखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.